मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आणि यश हे दोघेही आता बोलत असतात की anirudhha अगोदर कसा होता आणि स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी ते कुणाचे पण पाय धुवून पाणी पितील. मग आता संजना त्यांच्या जोडीला आहे म्हटल्यावर ते दोघेही काही करू शकतात. आता आपण त्यांना एक महिन्याची मुदत देऊन तोंड तर गप्प केलं आहे, परंतु आता पुढे काहीतरी आपल्याला हालचाल करायला हवी असं Arundhati यशला म्हणत असते. तेव्हा यश म्हणतो, मला तर लाज वाटते ते माझे बाप असल्याची, कारण ते एवढे खालच्या थराला जाऊन काम करतात आणि घरच्यांना दुखवतात ना, त्यामुळे मला अजिबात त्यांचा स्वभाव पटत नाही आहे. मग Arundhati म्हणते, एवढी वर्ष मी त्यांच्याबरोबर संसार केला आणि आमचा संसार मोडल्यानंतर एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून मी अनिरुद्धांकडे पाहत होते, परंतु मला त्या त्रयस्थ व्यक्तीचीच आता चीड येतीये. मला असं कधी कधी वाटतं ह्या अनिरुद्धबरोबर मी संसार केला, मला ना असं काय करावं काय नाही असं होतं, काय करू यश मी तरी. मग आता यश म्हणतो, हे बघ आई, इथून पुढे सर्व खर्च मी करत जाईन, परंतु बाबांनी परत म्हणायला नको की मी घराला खर्च केला आणि ते घर माझ्या नावावर करून द्या. पण काहीही झालं तरी समृद्धी अजिबात विकायचं नाही. त्यावेळी आता Arundhati म्हणते, मी तर तसं होऊ देणार नाही आहे. मग आता यश म्हणतो, आजचं मरण उद्यावर ढकलणं आहे असंच आपण म्हणायचं, कारण जर एका महिन्यानंतर हे दोघेही पुन्हा समृद्धीचा विषय काढू लागले तर त्याची तीव्रता जास्त असेल. आपल्याला काहीतरी परमनंट सोल्युशन काढायलाच हवं. त्यानंतर Arundhati म्हणते, तुझी पेपरमधील बातमी मला दाखवली होती यश, पेपर अजूनही तुझ्याकडे आहे ना? तेव्हा यश म्हणतो, हो आहे, असं म्हणून तो अरुंधतीला पेपर देतो. Arundhati त्या बातमीकडे पाहत राहते आणि मनातल्या मनात विचार करते, काहीही झालं तरी मला आता ही कॉम्पिटिशन जिंकायलाच हवी, हे घर हातातून जाता कामा नये असं म्हणून ती आता त्याबद्दल विचार करते. दुसरीकडे anirudhha हा रागातच संजनाला म्हणतो, झालं ना तुझं मन समाधान, पडलो ना आपण तोंडावर, अगं तुझा प्रत्येक प्लॅन हा फ्लॉप होतो, काय घाई होती एवढी तुला पण. त्यावेळी संजना म्हणते, गप्प बसा anirudhha, जर तो प्लॅन सक्सेस झाला असता तर सर्व क्रेडिट तुलाच घेऊन तू मोकळा झाला असता. मग आता तुझा प्लॅन तरी काय होता? पप्पांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी त्यांच्याच घराचे पेपर आपल्या नावावर झाले, पेपर त्यांच्या हातावर ठेवण्याचा प्लॅन, याने काय सिद्ध झालं तू पाहिलं ना? मग आता संजना म्हणते, ढकल तू सर्व माझ्यावर, जर तुला ही आयडिया आवडली नव्हती अगोदर तर तसं मला सांगायचं ना. मग आता anirudhha म्हणतो, तुझी ब्रिलियंट आयडिया तुझ्याच कामी येणार. अगं आता तुझ्या त्या आयडियाचा काहीही उपयोग झाला नाही, होता नव्हता तेवढा सर्व विश्वास आपण गमावून बसलो आणि सर्व प्लॅनच फ्लॉप ठरला. तेव्हा ती म्हणते, एवढं काहीही झालेलं नाही आहे, काहीतरी आपण गप्प बसण्यापेक्षा फक्त ॲक्शन घेतली, पुढे काहीतरी नक्कीच त्याचं होईल, तू बघत राहा anirudhha.
पुढे आता संजना म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, एका महिन्याच्या आत Arundhati जर ते पैसे देऊ शकली नाही तर नक्कीच तिची हार होणार आणि मी जिंकणार, ती माझ्यासमोर नाक घासत येणारच. असं म्हणून संजना आता त्याला सांगते की बघ पुढे काय होतं ते, तू माझं कौतुकच करशील. मग आता तो म्हणतो, अगं येथे समृद्धीच्या जागी जर अलिशान घर मिळालं त्यापेक्षा आनंद दुसरा काय असू शकतो. तुला समजतंय का सगळं कसं मी हँडल केलं असतं व्यवस्थित, परंतु तुझ्या अतिताईपणामुळे सगळं काही हातातून निसटून जाणार. मग आता ती म्हणते, अरे आपली स्वतःची प्रॉपर्टी होणंसुद्धा महत्त्वाचं आहे, तुला कसं कळत नाही. त्यावेळी तो म्हणतो, बरं आता मला झोपू दे, लाईट्स बंद कर. ती म्हणते, लगेच लाईट्स पण बंद करू? अजिबात नाही हां, तुला झोपायचं असेल तर झोप, असं म्हणून ती त्याला लेक्चर देत असते. त्यावेळी anirudhha हा रागातच आता झोपून घेतो. दुसऱ्या दिवशी Arundhati आता मुलांचा गायनाचा क्लास घेत असते. काही वेळानंतर त्यांचा क्लास देखील संपतो. मग आता Arundhati म्हणते, कोण काय काय शिकवणार मला आज? त्यावेळी आता सर्व मुलं आपापल्या सगळं काही सांगू लागतात काय शिकवणार ते. मग आता Mihir म्हणतो, मी तुम्हाला एक छोटीशी रेसिपी शिकवतो आज ताई. मग आता Arundhati म्हणते, हो का, अरे पण त्यासाठी लागणारं सामान मला आणावं लागेल ना. तेव्हा तो म्हणतो, नाही मी सर्व इन्ग्रेडियंट घेऊन आलोय. त्यावेळी आता त्याने सांगितलेलं असतं की 2 मिनिटात मी ही रेसिपी बनवणार. तेव्हा मुलं आता लगेच गेस करू लागतात की तू मॅगी बनवणार आहे का, नूडल्स बनवणार आहेत का, की लाडू बनवणार आहे. मग आता तो म्हणतो, लाडूच्या अगदी जवळ आला आहात तुम्ही, असं म्हणून तो सांगतो, आता मी बिस्किटाचे लाडू तुम्हाला बनवून दाखवतो. Arundhati म्हणते, थांबा मी सुद्धा कृती लिहून घेते. त्यावेळी तो म्हणतो, नको, कृती लिहून घेण्याची गरज नाही, मी सांगतो ताई तुला, अगं खूप सोपी आहे, 2 मिनिटात होईल. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते आणि तो कशी कृती करतोय लाडूची ते पाहू लागते. आता एक एक करून तो सर्वांना आता कशा प्रकारे लाडू बनवायचे हे सर्व सांगत असतो. Arundhati बरोबर ती कृती लक्षात ठेवते. आता त्यानंतर लाडू होतात तर तो सर्वांना टेस्ट करायला देतो. Arundhati म्हणते, अगदी आगळी वेगळी आणि खूप सुंदर अशी रेसिपी आहे, खरंच अरे खूप छान आहे, तर कधी खाल्लेसुद्धा नव्हते हे असे वेगळ्या प्रकारचे लाडू, असं म्हणून ती आता मिहीरचं खूपच कौतुक करू लागते. त्यानंतर Arundhati म्हणते, तुमचे मम्मी पप्पा आले असतील त्यामुळे तुम्ही जा आता, सर्वजण वाट पाहत असतील. त्यावेळी Mihir म्हणतो, मुलांनो तुम्हीसुद्धा बनवायचे हा तुमच्या मम्मी पप्पासाठी हे लाडू. तेव्हा ठीक आहे असं मुलं म्हणतात, आपली बॅग घेऊन तेथून पळतात. मग आता Mihir म्हणतो, मी सुद्धा जातो हा ताई, कारण आज रेस्टॉरंटमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, कारण आज एक पार्टी येणार आहे, जर त्यांना मी केलेले पदार्थ आवडले तर ते मला फायनान्स देणार आहे, कारण फायनान्स दिलं तर माझं काम पुढचं खूप सोपं होऊन जाईल आणि हे काम व्हायलाच हवं, त्यामुळे मला शांत डोक्याने हे करायचं आहे. तेव्हा Arundhati म्हणते, होईल रे काम, तू नको काळजी करू. तो म्हणतो, जर हे काम झालं ना तर तुम्ही म्हणाल ते मी करणार. Arundhati म्हणते, मी मोठं काहीतरी मागेन हा. तेव्हा तो म्हणतो, तुमच्यासाठी तर जान हजीर आहे, तुम्ही काय मागा ते मागा ताई.
असं म्हणून तो त्यांचा आशीर्वाद घेतो आणि म्हणतो, ताई सर्वजण येऊन गेले रेस्टॉरंटमध्ये, तुम्हीसुद्धा या ना प्लीज आज. मग आता Arundhati म्हणते, बरं ठीक आहे, येते संध्याकाळी पाहते. तेव्हा आता तो लगेच तिचा आशीर्वाद पुन्हा एकदा घेतो आणि तेथून जातो. तर आता Arundhati सावकाश जा रे बाळा असं म्हणून त्याला सांगते. दुसरीकडे anirudhha पेपर वाचत बसलेला असतो. तेवढ्यातच आप्पा आणि कांचन मंदिरातून अभिषेक करून तेथे येतात. तेव्हा कांचन लगेच अनघाला आवाज देते, ती लगेच बाहेर येते. anirudhha आता आप्पांना म्हणतो, आप्पा आजचा पेपर आहे घ्या वाचा. मग आता आप्पा लगेच त्याला इग्नोर करतात. त्यावेळी आता अनघा तेथे येते आणि म्हणते, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा टाकते. आणि अजून एक वेळी कांचन म्हणते, अगं मी मंदिरामध्ये अभिषेक केला ना जानकीसाठी, त्यामुळे हा प्रसाद आहे, बघ ओलं खोबरं आहे, काहीतरी बनव त्याचं जानकीसाठी गोड. मग आता ती म्हणते की हो बनवते, मी नारळाच्या वड्या बनवते तिच्यासाठी. तेव्हा ठीक आहे असं कांचन म्हणते. त्यानंतर आता अभि म्हणतो, आजी आपा तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, कारण आजीची सर्जरीसुद्धा आता करायची आहे, डॉक्टर आले की आपण करून घेऊ. आप्पा म्हणतात, मग अपॉइंटमेंट कधी घेतोस रे अभि? अभि म्हणतो, अहो आप्पा अपॉइंटमेंट मी घेणारच होतो, परंतु डॉक्टर नाही येत ना आता, ती जरा ॲब्रॉड आहेत, आले की आपण लगेच अपॉइंटमेंट घेऊ. तेव्हा कांचन डोक्याला हात लावत म्हणते, नको रे बाबा, ती सर्जरी वगैरे मला काहीही नको आहे, किती तो खर्च, किती तो त्रास, मला तो दवाखान्यात असणारा वाससुद्धा आवडत नाही, नुसती औषधं न नुसत्या गोळ्या, एका ठिकाणी पडून राहायचं. त्यावेळी आता आरोही म्हणते, खर्चाचं टेन्शन घेऊ नका, अहो तुमची तब्येत जास्त महत्त्वाची आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात, हो मी तिला तेच सांगतोय, आहेत आमच्याकडे पैसे. मग आता anirudhha म्हणतो, मी सुद्धा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कांचन म्हणते, अरे तुझ्यावर तर भरोसाच नाही आहे, तू उगीच तोंडावर काढत बसशील असं म्हणून ती त्यालासुद्धा इग्नोर करते. anirudhha म्हणतो, मी वाईट नाही आहे, शेवटी प्रॉपर्टीचा प्रश्न आहे, माझ्या हातात आज काय आहे, मी एवढे वर्ष नोकरी करून माझ्याकडे काही नाही, तुम्ही मला जरा समजून घ्या, मी तुम्हाला काही घराच्या बाहेर काढणार आहे का? तेव्हा आता कांचन म्हणते, गप्प बस रे, तू काहीच बोलू नकोस. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, anirudhha पाहिलं का, अरे तू काय सांगतो ते काय बोलतायत, अरे तुला कोणी कधी समजून घेतच नाही, तू सर्वांच्या हिताचा विचार करतोय की ही जागा डेव्हलप करायला देऊयात, परंतु यांना नाही, तेच कुरवाळत बसायचंय, मग तू तरी काय करणार, बरं जाऊ देत, हा विषयच सोडून दे. मग नंतर अनघा म्हणते, आरोही ऐक ना गं, मी लवकरात लवकर घरी येते, तोपर्यंत तू फक्त जानकीकडे लक्ष दे. मग आता अभि म्हणतो, अनघा हे बघ, तू घरी थांबू शकत नाही का, अगं जानकीला तुझी गरज असते जास्त. त्यावेळी आता आरोहीला वाईट वाटतं. मग आता अनघा म्हणते, एक मिनिट अभि, मी तुला आत्ताच सांगते, गेली 7-8 दिवस झाले आहे, दुपारपर्यंत ऑलमोस्ट बाहेरच असते, परंतु आरोही जानकीला खूप छान प्रकारे सांभाळते. आम्ही दोघी नंतर मिळून सगळं कामसुद्धा करतो. त्यावेळी आता अभि काहीही बोलत नाही, गप्प राहतो. पुढे आता अनघा रागातच संजनाकडे पाहत म्हणते, कुणाचंही ऐकून मला काही बोलायचं नाही हां अभि, असं म्हणून ती आता तेथून जाते. तेव्हा संजना म्हणते, एक मिनिट थांब अनघा, तुला काय वाटतं मी त्याला काही सांगितलंय का? अनघा काहीही न बोलता लगेच तेथून जाते. ती संजना आता anirudhha चं डोकं खाते आणि म्हणते, पाहिलं का तुझी सून कशी उद्धटासारखी बोलतीये. अरे सर्वांना आता प्रॉपर्टी मिळणार ना, त्यामुळं सर्वजण माजलेत, बाकी काही नाही. जाऊ दे, मला सुद्धा उशीर होतोय, मी माझी जाते. त्यावेळी पुन्हा कधी येणार असं आता संजनाला anirudhha विचारतो. मग आता संजना म्हणते, अरे जाऊ दे तर बाहेर, माझी इम्पॉर्टंट मीटिंग आहे. मग आता तो तिला बेस्ट लक म्हणतो, तर ती तोऱ्यातच तेथून जाते. मग आता आरोही म्हणते, अभिदादा मी खरंच जानकीकडे लक्ष देईन, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणून ती देखील तेथून जाते. त्यावेळी आता अभि लगेच anirudhha जवळ येतो आणि म्हणतो, बाबा प्लीज मला माफ करा, कारण मी तुमच्या बाजूने काल बोललो नाही, परंतु मलाही असं वाटतं की प्रत्येकासाठी स्वतंत्र फ्लॅट असावा, समजून घ्या तुम्ही मला जरा. त्यावेळी anirudhha म्हणतो, it's okay. अभि म्हणतो, मी सुद्धा आता आप्पांबरोबर प्रॉपर्टीबद्दल बोलणार आहे. जर त्यांनी ही जागा डेव्हलप करण्यासाठी दिली नाही, बिल्डरला दिली नाही, तर मग मी सुद्धा माझा शेअर्स मागणार आहे, बरोबर आहे ना बाबा माझं? मग आता anirudhha त्याच्याकडे पाहतच राहतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Mihir च्या रेस्टॉरंटमध्ये फायनान्सर आलेले असतात. त्यावेळी Arundhati आणि यश देखील तेथे असतात. तेवढ्यातच तेथे ते फायनान्सर बोलू लागतात की जर हे फूड आपण टेस्ट केलं, आपल्याला आवडलं तर ही खूप मोठी डील होईल. तेव्हा Arundhati गालातल्या गालात हसते. त्यानंतर Mihir ला खूप ताप आलेला असतो, अशक्तपणा देखील येतो. त्यामुळे आता Arundhati म्हणते, Mihir काळजी करू नकोस, मी आहे, मी सर्व लिस्ट प्रमाणे सगळं काही बनवते, असं म्हणून ती Mihir ला आराम करायला पाठवते. यश देखील Arundhati सोबत असतो. त्यावेळी आता Arundhati ती लिस्ट पाहते आणि पाया पडत ते पदार्थ देखील बनवायला घेते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.